त्यावेळेला मी आता माझ्याकडे आता वंशावळी आहे. शिवाजी महाराजांपासून साधारण एका पिढीचं जर तुम्ही आयुर्मान ऐंशी ते शंभर वर्ष धरलं तर शिवाजी महाराज हे सोळाशे वीस साली जन्मले, सोळाशे ऐंशी साली त्यांचा देहांत झाला. तर साधारण ऐंशी
नमस्कार मित्रांनो, मी AMEY MAYEKAR, मी MY KONKANI आपलं स्वागत करत आहे. तर आता आपण आतापर्यंत पाहिले सप्टेंबर महिन्यातले बाप्पा, जे दीड दिवसाचे, पाच दिवसाचे, अकरा दिवसाचे, तसेच एकवीस दिवसाचे बाप्पा आपण पाहिलेले आहेत. तर आता मी ज्या गावात आलोय ते आपल्या रायगड जिल्ह्यातील सुधागड पालीमध्ये कुंभारघर, कुंभारघरमध्ये ना, कुंभारघर गावामध्ये.
हम्म बरोबर.
तर मी आज माझ्या बहिणीच्या घरी आलोय. तिचं सासरवाडीचं नाव मुजुमदार. तर मुजुमदार घराण्यात आज मी आलोय. तर आज सहा ऑक्टोबरला, आणि ते आलोय गणपती बाप्पासाठी. तर तुम्हाला प्रश्न पडेल ऑक्टोबर महिन्यातला गणपती बाप्पा कुठला बाप्पा? तर आता आपण नक्कीच माझ्या बाजूला मुजुमदार फॅमिलीतले ज्येष्ठ असे काका बसलेले आहेत, माझ्या म्हणजे माझ्या बहिणीचे सासरे, मोठे सासरे.
हम्म.
तर त्यांच्याकडे आपण माहिती करून घेऊ की बाप्पा कसा का ह्या महिन्यात आला. तर नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार.
हा
तर ही तुमची सगळी मुजुमदार फॅमिली तुम्ही.
हम्म. मी सर्वात प्रथम माझी ओळख करून देतो.
हा
माझं नाव प्रदीप मनोहर मुजुमदार. आ, ही जी मुजुमदार फॅमिली इथे आहे कुंभार घरामध्ये, ही चुलत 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 हे वेगळे, पण आम्ही सख्खे जे आमच्या वडिलांचे तीन भाऊ म्हणजे मनोहर मुजुमदार, बळवंत मुजुमदार आणि राजाराम मुजुमदार, त्यांची तीन घरं आहेत.
हम्म
तर या त्यांच्या घरामध्ये हा गणपती पहिल्यांदा तो आला. तो आता आम्ही असा म्हणजे एक करून घेतलेला आहे की बाबा यांच्यानंतर त्यांच्या मुलांनी रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची आणि आपापल्या घरी एक एक वर्ष आणायचं. बरं, याची हिस्ट्री काय आहे? सगळ्यांना हा प्रश्न पडतो की की सगळे गणपती भाद्रपदात असतात, माघी गणपती असतो, पण अश्विनात कधी गणपती येतो हे आम्ही कधी ऐकलंच नाही.
की सगळे गणपती सप्टेंबर महिन्यात येतात, भाद्रपद असतात, ऐकलंच नाही.
तर त्याच्यामागे फार मोठा इतिहास आहे. तो इतिहास असा आहे की आमचे पूर्वज ते गणेश प्रभू दुर्वे, आमचं आडनाव दुर्वे होतं, त्यांनी जी संपादित संकलित केलेली माहिती आहे की त्यावेळेला मी आता माझ्याकडे आता वंशावळी आहे.
हम्म
शिवाजी महाराजांपासून साधारण एका पिढीचं जर तुम्ही आयुर्मान ऐंशी ते शंभर वर्ष धरलं तर शिवाजी महाराज हे सोळाशे वीस साली जन्मले, सोळाशे ऐंशी साली त्यांचा देहांत झाला. तर साधारण ऐंशीचं जर तुम्ही जर का एका पिढीचं जर आयुष्यमान बघितलं तर आता ही साधारण चौथ्या पिढीच्या पुढे आम्ही आता आलेलो आहोत.
बरोबर.
आता त्या चौथ्या पिढीमधले आम्ही का गणपती हा अजून कंटिन्यू केलाय, कारण आमचे पूर्वज त्यावेळी जे दुर्वे होते, सरदार होते, ते सरदार शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये म्हणजे आता म्हणून आर्मीमध्ये होते.
हम्म हम्म
आता शिवाजी महाराजांचं कसं त्यावेळेचं होतं की ते जास्ती त्यांचा विश्वास आणि भरोसा हा त्यांच्या सरदारांवरती असायचा. सरदारांना ते मोहिमेवरती पाठवायचे. तर त्यावेळी जे सरदार होते दुर्वे सरदार, हे मोहिमेवरती गेले होते, दक्षिणेला गेले होते मोहिमेवरती, आणि घरामध्ये गणपतीची पूजा करायला पुरुष माणूस कोणी नव्हतं.
हम्म
त्यामुळे घरातल्या त्यावेळच्या बायका म्हणजे जो नवस केला होता की ते जेव्हा येतील तेव्हा गणपतीची पूजा करतील, आणि तो नवस त्यांनी केला होता.
ओके.
आणि ते मोहीम फत्ते करून मोहीम जिंकून दुर्वे आले आणि शिवाजी महाराजांनी त्यांना एवढं खुश होऊन हे गाव, जमीन आणि हे सगळं एक त्यांना एक बक्षीस म्हणून दिला आणि मुजुमदार हा किताब दिला.
जिंकून आले. हम्म. बक्षीस म्हणून दिले.
आमचा आडनाव खरं दुर्वे आहे, पण मुजुमदार हा किताब दिला.
किताब दिला.
तेव्हापासून आम्ही आमचा आडनाव मुजुमदार लावतो. आता सुधागड किल्ल्यावरती आमचे जे कुलदैवत आहे भोराई देवी, त्या देवीच्या जिथे खांब आहे तिथे आमचा मानाचा खांब आहे, मुजुमदारांचा खांब.
हम्म.
म्हणजे आमचे पूर्वज तिथे उभे राहून, त्याच खांबाजवळ उभे राहून देवीची पूजा करायचे, प्रार्थना करायचे वगैरे.
ओके.
तर ही जी प्रथा आहे ती आम्ही अजूनपर्यंत ही चालू ठेवलेली आहे. आमचा तसा बघितला तर गणपती हा फार नवसाचा गणपती कडक आहे, उजव्या सोंडेचा आहे, कोणी घरी उजव्या सोंडेचा गणपती आणत नाही. पण जे सवय पाळणं ते सगळं आहे ते आम्ही अजूनपर्यंत सगळं व्यवस्थित करत आलो. आमच्या घराण्यामध्ये दुसऱ्या घराण्यातून ज्या आलेल्या सुना त्यांनी देखील ही रिस्पॉन्सिबिलिटी अगदी आवडीने घेतलेली आहे. आणि त्याचा आता बघितलं तर प्रिया प्रियाने जे आता काही जेवढं आता इनिशिएटिव्ह घेऊन केलेले हे सगळं आता पुढे ही पिढी पुढे चालू ठेवेल. आता आमचं झालं, आता एक पाच गेली पन्नास राहिली, आपण म्हणतो ना पन्नास गेले पाच राहिले, पण आम्ही म्हणतो पाच गेले पन्नास राहिली, आणि त्या पन्नास मध्ये आम्हाला सगळं व्यवस्थित बघायचंय.
ते बरोबर. वय वय झालं.
ही आमची पिढी, हे आमचं कार्य पुढे घेऊन जाईल याचा मला विश्वास आहे. आणि आम्ही खूप आनंदी आहोत, सुखी आहोत की आमच्या घराण्यामध्ये हे आम्हाला चांगले आशीर्वाद आहेत.
तर माहिती द्या सगळ्यांना, ही माहिती कळेलच युट्यूब वरती. पण दुसरी गोष्ट अशी की जेव्हा हा बाप्पा इथे येतो, हा वाडीमध्ये, ह्या मुजुमदार वाडीमध्ये कोणाकोणाच्या घरी कसा असतो काय, म्हणजे या अश्विन अश्विन शुक्ल पक्षामध्ये?
हम्म हम्म हो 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 आमचे चार घरं आहेत चुलत चुलत, त्या ते इथे आमच्याकडे येतो, नंतर दुसरे भालचंद्र मुजुमदार त्यांच्याकडे येतो आणि यशवंत मुजुमदार त्यांच्याकडे येतो.
हम्म. हम्म.
आणि गेल्या वर्षी पण सुरेश मुजुमदार यांच्याकडे येत होता, पण यावर्षी त्यांनी तो भाद्रपदापासून सुरू केले, तर आता फक्त तीनच घरं राहिलेले.
सुरू केला. ओके.
आता ही तीन घरं यांनी ठामपणे ठरवलेले की ही प्रथा चालू ठेवायची पुढे.
चालू ठेवायची प्रथा. आणि ही प्रथा अजूनपर्यंत अशी ह्याच गावात आहे की अजून अजून ह्याच्या पलीकडे कुठे आहे अजून?
नाही, ही प्रथा फक्त ह्याच गावात आहेत, पण आमचे जे पूर्वीचे काही दुर्वे आहेत नातलग, ते आणत नाहीत, पण ते येतात सवडीनुसार इकडे येतात, आम्हाला जॉईन होतात.
हम्म. मतलब बरोबर.
पण हे मुजुमदार म्हणजे जे मोहिमेवरती गेले होते आणि फत्ते करून आले ते दुर्वे हे आम्ही.
हा. ओके. तुम्ही म्हणजे जे तुम्ही सरदार म्हणून त्यांच्या अं, ह्याच्यामध्ये महाराजांच्या आर्मीमध्ये होता.
हम्म सरदार शिवाजी महाराजांचे.
आणि अं, या बाप्पाचं तुमचं किती दिवसाचा नवस? दीड दिवसाचा असतो की पाच दिवसाचा पण ठेवता वगैरे असं काही?
दीड दिवसाचा हा गणपती असतो. नाही नाही नाही, तेव्हापासून जो नवस होता तो दीड दिवसाचा.
फक्त दीड दिवसच. दीड
त्यावेळी अशी प्रथा होती, पण ती आता आम्हाला काही शक्य नव्हती की भाद्रपदात गणपती आणायचे पण त्याची पूजा नाही करायची, त्याला आणून फक्त ठेवायचं आणि त्याची पूजा फक्त अश्विनात करायची, विनायकी चतुर्थीला करायची.
आणायचे. ओके. ओके, म्हणजे युद्धावरनं आल्यावरती त्याच्यानंतरच घरातली पुरुष मंडळीची कामं आहेत.
पण हा युद्धावर आल्यावर हम्म
आणि अं, या प्रथेचं म्हणजे आता जे पुढच्या पिढीला जे कळेल की बाबा हा बा बाप्पा अश्विन शुक्ल पक्षातही येतो, तर ह्याचा पुढची पिढी कितपत हे गेलं.
हम्म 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 हम्म
जसं आता तरुण आता रोहित आहे घरामध्ये, बाकीची भावंड आहेत, आता ह्यांना कितपत असं माहिती पडेल की आता आता मी त्याला विचारलं माहिती पडत तो माझे काका जाणकार आहेत, त्यांना विचारलं.
हम्म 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 हम्म
पण आता रोहित तुला कितपत असं माहिती आहे? तुला आता किती म्हणजे किती वर्षात तू असं शिकलं, म्हणजे तुला त्या सगळ्या गोष्टी माहिती पडल्या अशा?
ते मला थोडीफार मला थोडाफार इतिहास अ, माहीत होता.
हम्म.
म्हणजे आता मा- माझ्या काकांनी जर सांगितलं एवढं पूर्ण एकदम स्पष्ट एकदम सांगितलेलं आहे.
काकां काकांकडनं जरा.
तर यापुढे
पण ही जी वंशावळ काकांनी आता सांगितली, ही वंशावळ आता तुमच्याकडे पुढे फिरणार, बरोबर?
हो हो.
हे जेवढे काका आहेत अजून त्यांच्याकडे फिरणार जी काय असेल त्या प्रथेप्रमाणे.
हम्म, हम्म. मी मी थोडक्यात आता वंशावळीतली मी थोडक्यात नावं घेतो, ते तुम्ही ऐका.
हो हो सांगा.
हा, त्यावेळेला दुर्व्यांचे चार सरदार होते.
हम्म.
हम्म. त्यामध्ये बयाजी, मावजी आणि एक सरदार होता, त्याचं काय इथे हे या वंशावळीमध्ये काही हे लागत नाही, त्यांचा रेफरन्स लागत नाहीये.
ओके.
पण दुसरा यमाजी, यमाजी हा मोगलाईत मारला गेला. आणि जे दोन होते मावजी, कावजी आणि ज्यांचं नाव मिळत नाही असे तीन, यांची पुढे पिढी वाढत गेली. त्या पिढीचं पुढे होते आंगळाजी, आप्पाजी, पिलाजी, हा यामाजी, कृष्णाजी, येसाजी, रघोजी, अंबाजी. त्यावेळी नावं तशी होती त्याच्यात.
नावं तशी होती सगळ्यांना.
अंबाजी, पियाजी, रामजी, नंतर बापू, महाजी, मल्हार, विठ्ठल, हा नंतर नामजी, पांडुरंग, निफाट, रघुनाथ, बाबूराव.
हो,
आता ह्याच्यानंतर आता आमची आता ह्याच्यानंतर आता आमची पिढी, हा ही ही शिवाजी महाराजांपासूनची, ही शिवाजी महाराजांपासूनची.
ही सगळी पूर्वज पूर्वज ओके, ही सगळे पूर्वज काळाची. ओके,
आता त्यांच्या पुढे आम्ही आम्ही आता आलो त्यांच्या पुढे. हा
आता ही वंशावळ तुम्ही लेखी ठेवली आहे, असं प्रॉपर काय की बाबा हिला जतन करून ठेवायचं असेल पुढे पुढच्या पिढीला, जर ही वंशावळ आता तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, पुढे काकांना माहिती आहे, पण यांना पुढच्या ह्याच्या पुढे कळायला तर काय करायला?
हा लेखी ठेवली. हम्म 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 हो ठेवली. आता हे प्रत्येकानं आम्ही सॉफ्ट कॉपी आहे ती आता प्रत्येकाला पाठवून, एक तर तुम्ही म्हणता ना आता तुम्ही हे हा चांगला तुम्ही पॉईंट आहे, पण आता मला असं या डॉक्टरांना बोलून त्यांना आधी समजावून सांगायला लागेल की आपलं हे असं I must educate them की बाबा हे आपलं पहिलं कसं होतं काय होतं ते.
हा बरोबर बरोबर. पहिलं कसं होतं, बरोबर.
हा आता जस्ट आम्ही मुजुमदार, जे आम्ही स्वकीय मुजुमदार, त्याच्यामध्ये गोविंद मुजुमदार हे होते, नंतर मोरेश्वर मुजुमदार, हा पणजो, नंतर अं, मोरेश्वर मुजुमदार, नंतर रामकृष्ण मुजुमदार, नंतर रामकृष्ण मुजुमदारानंतर मनोहर मुजुमदार माझे वडील, बळवंत मुजुमदार किशोरचे वडील आणि राजाराम मुजुमदार हे अतुलचे वडील.
हम्म हम्म हम्म. पणजोबा वगैरे
त्याच्यानंतर मग आता मग त्यांच्या मुलांची नावं आलेली आहेत. माझ्या मुलाचं नाव आलं रोहित रोहन, त्याच्या बाळकांच्या मुलाचं नाव आलेलं किशोर, प्रवीण, आणखीन अरविंद, नंतर राजाकांच्या मुलाचं नाव आलेलं आहे अतुल, अमित आणि मग पुढे प्रतीक. इथपर्यंत आता आम्ही आलेलो आहोत. आता यांची पिढी पुढे होईल ना, ती पुढे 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 ऍड करतो.
पुढे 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 ती पिढी वाढत जाईल
आज साधा हा फ्लोचार्ट, फ्लोचार्ट मराठीमध्ये फ्लोचार्ट हाताने बनवलेला फ्लोचार्ट बनवलेला फ्लोचार्ट आहे.
म्हणून फ्लो चार्ट हाताने बनवलं चार्ट आहे, फॅमिली ट्री सारखं
तर तर मला वाटत नाही तुम्ही हा चांगला प्रश्न विचारला की तुमच्या तुम्ही किती लोकांना माहिती असेल. माझ्या मते आमच्याच घरातल्या नवीन सुनांना इतकं माहित नसेल, तर मला वाटतं सगळ्यांना एक दिवस मी म्हटलं एक दिवस बसवेन आणि त्यांना सांगेन की हे काय आहे, कसं आहे आणि आपण मुजुमदार दुर्वे होतो ते दुर्व्यांचे मुजुमदार कसे झालो आणि याच्या पुढे आपण ते कसे आपलं कार्य चालू ठेवायचे ते सगळ्यांनी रिस्क.
बस हे आपलं बरोबर. पण नक्की त्याच्यातनं माहिती पडेल लोकांना की आता हे मला पहिल्यांदा माहिती पडलं म्हणून एक्सायटेड झालो, म्हणजे चला आता वेगळं काहीतरी.
हम्म हम्म
विषय म्हणजे विषय म्हणजे म्हणलं एक वेगळाच ना, बाप्पा ऑक्टोबर महिन्यात मी पण पहिल्यांदा ऐकला, मला इतकं वर्ष माहिती नव्हतं कधी की तुझ्याकडे.
हम्म. हम्म. हम्म.
भरपूर जणांना माहित नाही उजव्या सोंडेचा गणपती असतो ते.
हा, पण आता बहुतेक जणांना व्हिडिओ जर टाकल्या तर व्हिडिओ माहिती पडेल की या महिन्यात, हा जे ह्या गावातल्या त्यांचा काय वाटतं त्यांना काय वाटणार नाही जे
हम्म.
हा.
व्हिडिओ बघतील त्यांना, पण त्याच्या बाहेरचे कोकणातले आपले पुढचे त्यांना माझे बाबा ऑक्टोबर महिन्यात बाप्पा येतो या गावात, का प्रथा आहे ती पण कळेल त्याच्यामध्ये
आम्हाला ऑफिसला सुट्टी मिळायची नाही.
ह्या गोष्टीसाठी.
आम्ही सांगितलं ना गणपती यायचे, एक दिन में गणपती आता है क्या?
हा.
हा, पण ते तसं ते लोकांचे विचार तसे होते ना की ऑक्टोबर महिन्यात कुठला बाप्पा येतो,
हा, विचारायचे असं काय तसं ते, मग त्यांना लोकांना समजावून सांगायला लागायचे, तेव्हा ते आम्हाला सुट्टी मिळायची आम्हाला.
तेव्हा सुट्टी कुठे मिळायची ऑफिस, प्रायव्हेट सेक्टर हा प्रॉब्लेम होतो,
मग त्यांना काय वाटायचं, हे नवरात्र गरब्यासाठी सुट्टी काढतायत.
सुट्टी काढतायत.
हम्म.
हा, पण आम्ही त्यांना आमचा गणपती येतो बोलतो, ये दिन में गणपती आता है क्या?
हा, कारण मी आता मग आमच्या घ- घरच्यांना काय लोक मी गणपतीला आलोय, दोन मिनिट शॉक झाले, अरे गणपती चला आता कुठला गणपती, काय कोणाचा उप- नवसाचा वगैरे, मला नवसा नाही, वेगळं आहे ते मी आता माहिती टाकीनच बोललो बाप्पाची असं.
हम्म. हम्म.
आता तेच तुम्हाला आता तुम्ही पण करा असं, तुम्हाला दर- म्हणजे तुम्ही वर्षा वर्षाला तुमच्याकडे फिरतो बाप्पा की इथेच ह्याच करा, हे मोठं
हम्म.
तीन घर. तीन
तीन
तीन घर.
घर.
घरातच येतो बाप्पा, म्हणजे
हम्म.
तीन हजार.
तिघांमध्ये तीन
हा.
चल.
वर्षातून एकदा प्रत्येकाच्या घरात येतो, अशा पद्धतीने चालू.
हम्म. तर आमचा साधारण एक पंधरा वर्षापूर्वी, दहा ते पंधरा वर्षापूर्वी, to the best of my knowledge, वार्ताहर या वर्तमानपत्रात ही सगळी माहिती आली होती, संकलित झालेली माहिती आली होती.
हम्म. माहिती आली होती. अरे वा.
मुजुमदारांचा गणपती अश्विनात येतो, त्याच्यामध्ये एक राईटअप होता कम्प्लीट.
विश्वनाथ.
आता ते जपून ठेवलं असेल पान कोणी ते माहित नाही, पण माझ्याकडे तर ते नाहीये ती माहिती. त्यावेळेला तिथं आपण वार्ताहरमध्ये.
नाही, वार्ताहरला पण टॅग करू परत हे व्हिडिओ,
हम्म, हम्म,
हा.
वार्ता चॅनलला त्यांच्या त्याच्या
हम्म,
त्यांनी छापलं असेल तेव्हा भेटेल ते.
टॅग करू व्हिडिओ, मग त्यांना ती कळेल त्यांची व्हिडिओ त्यांना.
हम्म,
मला वाटतं ते, अं, झी न्यूजवाले आले होते बालकांकडे दोन वर्षाआधी का.
हम्म, हम्म. त्यांनी
पण हे कसं आहे, माणसाला म्हणजे वेगळं एक्साइटमेंट येते की बाप्पा ज्याला तो बाप्पाचा भक्त आहे, तो बरोबर या महिन्यात येणार बघायला.
हम्म,
आणि मला पण बघायचं होतं उजव्या सोंडेचा बाप्पा काय नक्की, आपण उजव्या सोंडेचा बाप्पा सिद्धिविनायकाला बघत आलो, हा बाप्पा का कडक आहे काय आहे त्याच्यावरून स्व- त्याचं हे आहे ना व- सोहळा आहे त्याचं, त्याप्रमाणे तुम्ही त्याला हँडल करता सगळ्या गोष्टी.
हम्म, हो हो. हम्म, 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 हम्म. आणि
नॉर्मली आपण बाप्पाला नैवेद्य असं दाखवून सोडतो, पण ह्याला पूर्ण सोहळ्यासहित तुम्हाला कर- करावं लागतं.
पण पण आता जी आम्ही माणसं बघतोय, आता थोडी कमी होत गेली.
हम्म.
त्यावेळेला जे माणसाचे भाद्रपदातले जे गणपती त्यांचे असायचे, ती माणसं फ्री असायची, ते आमच्याकडे झाडून सगळी यायची.
ओके. हम्म.
त्यावेळेला एकेका घरात जवळजवळ ऐंशी ऐंशी ते शंभर शंभर माणसं असायची त्यावेळेला.
बापरे.
ती पिढी आता झाली, म्हणजे ती नाही नाही झाली, ती नष्ट होत गेली पिढी.
कमी कमी सगळे दूर दूर नोकरी कामाधंद्याने पण लांब गेले, नष्ट होत गेले. ओके,
तेव्हा आम्ही लहान होतो, आता ते आम्ही आता शेवटच्या टप्प्यावरती आम्ही आलेलो आहे.
हा,
तर त्या पिढीची लोक ही झाडून यायची सगळी. त्यावेळेला काही मोबाईल नव्हते, टेलिफोन नव्हते, काही नव्हते, नुसते कॅलेंडरवरती बघून एस टी पकडली की आले आलो होतो, असं होतं.
नव्हतं काय नव्हतं, पत्र्या पत्र्यावरती किंवा कॅलेंडरवरती ठरवायचं गणपतीला आलो
एक वेगळी मजा असायची. आणि कोकणात यायचं म्हणजे लालपरीमध्ये बसल्यावरती खिडक्यांचा कडकड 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 आवाज झाला की आम्हाला वाटतं आम्ही कोकणात आलो, की आम्हाला ते खूप आवडतं.
खिडक्या चालू.
अजूनही मला ते लक्झरी किंवा ते शिवनेरीपेक्षा लालपरीमध्ये बसायला आवडतं.
माझी माझी स्वतःचीच पालीला तीस वर्षांनी परत भेट झाली, लहानपणी आलो होतो त्यानंतर आता आलो, पालीच्या बाप्पाचं दर्शन घेईनच.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर बरं वाटलं तुम्हाला भेटून सर्वांना, आणि मला मेन म्हणजे जी माहिती होती ती कळली की बाप्पा काय येतो.
आम- आम- आ- आम्हाला पण बरं वाटलंय, तुम्ही इतके इन्क्विजिटिव्ह आहात आणि तुम्ही आमच्याकडे माहिती काढून घेतली, खूप बरं वाटलं आम्हाला.
Thank you.
Very good. नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Mujumdar कुटुंबाचे मी आभार मानतो.